सूर्यकांत देशमुख, वर्ग पाचव्या ब ची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला श्री शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हणून दाखवणार आहे. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेभान होती. महाराजांची कीर्ती बेभान, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजेच आली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबारी झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि म्हणाला, "हम लाएंगे शिवाजी को." त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. वाटेत भेटेल त्याला चिरडीन. गाव लुटली, देवळे उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार रे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. जो तो हेच बोलू लागला, अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीस धाडला सांगावा. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेकुमान. नाही त्याला शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमती, त्यास नाही जाणीव युक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि काही करणा कल्पना युक्तीची. हाजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी छान महाराजांनी शामियाना उभारीला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. शिवबाला पाहून खान म्हणतो कसा, "आओ शिवबा आओ, हमारे गले लग जाओ, आओ." खान हाका मारितो वसरी, खान हाका मारितो वसरी. खानाने शिवबाला आलिंगन दिलं आणि दगा केला. इतक्यात खानाने कटऱ्याचा वार त्यानं केला, कटऱ्याचा वार त्यानं केला, टरटर फाडलं पोटाला, टरटर फाडलं पोटाला, चिलखत होतं अंगाला, चिलखत होतं अंगाला. इतक्यात शिवाजीन वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला, टरटर फाडलं पोटाला, टरटर फाडलं पोटाला. Thank you.